श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मंगळवार, तसेच उद्या ज्येष्ठा गौरी आवाहन देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पा देखील विराजमान झालेले आहे आणि ज्यांच्या इकडे गणपती बाप्पा बसवत नाही किंवा गौरी घरामध्ये आणत नाही तर अशा ठिकाणी देखील गणपती बाप्पाची मनोभावे सेवा उपासना ही चालूच आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या वेळेनुसार आवडीनुसार बाप्पाची सेवा ही करतोय, पण आपल्याला या मंगळवारी काही उपाय आणि काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारी सर्व संकटे, अडचणी, अडथळे हे नक्कीच दूर होतील. भरपूर वेळा आपल्यावर असे होते की आपण एखादं काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी येतात तेव्हा ते काम कुठेतरी पार पडतं. तसेच घरामध्ये पैसा तर येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत घेतो, मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. पहिला उपाय आहे तो म्हणजे आपल्या आयुष्यात येणारी अडचणी, अडथळे किंवा आपण एखादं काम करायला गेलो तर ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही किंवा एखादं आपलं काम आहे ते भरपूर दिवसांपासून अडकलेलं आहे, ते काम पूर्णच होत नाही, तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच आणखीन देखील दोन उपाय सांगणार आहे. तर पहिला उपाय आपल्याला हनुमान मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. आता मंगळवारी मारुतीरायाची पूजा हे सर्वजण करतात, तर या उपायासाठी आपल्याला सव्वाशे ग्रॅम गूळ घ्यायचा आहे, तसेच सव्वाशे ग्रॅम हरभरा डाळ देखील घ्यायची आहे आणि आपल्याला तुळशीची पानं घ्यायची आहे. आता तुळशीची पानं घेतल्यानंतर प्रथम ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने ही तुळशीपत्र आपण स्वच्छ धुवून घ्यावी. त्यानंतर गूळ, हरभरा आणि हे तुळशीपत्र घेऊन आपल्याला हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. आता जर तुम्हाला तिथे शक्य असेल तर आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा अगदी तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये फक्त तुम्ही तेल टाकलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर आपण हे गूळ, हरभरा तसेच तुळशीपत्र भगवान हनुमानाला अर्पण करायचं आहे. आता अर्पण करत असताना आपल्याला ज्या काही अडचणी, अडथळे येत असतील तर त्याबद्दल सांगावे. मग एखादं काम पूर्ण होत नाही तर ते देखील तुम्ही सांगू शकता. जे काही सांगणार आहोत ते आपण अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आता आपण हे सांगून झाल्यानंतर आपल्याला ओम हम हनुमते नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. हा मंत्र अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण म्हणायचा आहे. आता हा मंत्र म्हणत असताना आपण मनामध्ये थोडी देखील नकारात्मकता आणायची नाही की मी हा उपाय केल्याने खरंच काही व्यवस्थित होईल की नाही असं देखील आपण मनामध्ये आणू नये.
आता हा उपाय जेव्हा करतो तो उपाय करून झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरीच यायचं आहे. आपण जर मंदिरामध्ये एखादा उपाय केला किंवा एखादी सेवा केली किंवा अगदी आपण मंदिरामध्ये दर्शन जरी करायला गेलो आणि त्यानंतर आपण कुणाच्या इथे गेलो, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, अशा ठिकाणी जर आपण थांबलो तर आपण जो काही उपाय करत आहोत तो उपाय कधीही सफल ठरत नाही. त्यामुळे जेव्हा आपण मंदिरामध्ये जाल त्यानंतर आपण डायरेक्ट घरीच यायचं आहे. आता त्यानंतरचा दुसरा उपाय करायचा आहे, तर या उपायासाठी आपल्याला पिंपळाचं पान लागणार आहे. आता तुम्हाला पिंपळाचं पान हे सहज मिळून जाईल. पिंपळाचं पान आपण आणायचं आहे. हा उपाय आपल्याला सायंकाळी पाच ते सहाच्या नंतर करायचा आहे. आपल्या घरामध्ये भरपूर वेळा आपल्या मुलांच्या भरपूर अडचणी अडथळे असतात. मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, मग अभ्यासात त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुले जर मोठी असतील तर मुलांच्या नोकरीबाबत देखील अनेक प्रश्न हे आपल्याला सतावत असतात. तसेच घरामध्ये अनेक वेळा भांडण, तंटे, वादविवाद हे देखील चालू असतात. मुलं हट्टीपणा करतात किंवा मुलांना एडापिडा झालेली असते, नजरबाधा झालेली असते. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी पिंपळाचं पान घरी आणायचं आहे. आता हे पिंपळाचं पान घरी आणल्यानंतर आपण या पिंपळाच्या पानावरती चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. मग आता कापूर घेताना शक्यतो तरी आपण भीमसेनी कापूर घ्यावा, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्या तुलनेत साधा कापूर घेत नाही. पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल. आता त्या पिंपळाच्या पानावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. ते पिंपळाचं पान तुम्ही एखाद्या कापूर जाळण्याचं भांडं असेल त्यामध्ये ठेवू शकता किंवा एखादी मोठी पंती असेल, मोठी वाटी असेल तिच्यामध्ये ठेवलं तरी पण चालेल. आता या कापराच्या वड्या आपल्याला जाळायच्या आहे. या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता आणि त्याचनंतर आपण हा उपाय करायला घ्यायचा आहे. कारण की आपण जेव्हा उपाय करतो, सेवा करतो, त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. म्हणून प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर हा उपाय करायचा. आता आपण जेव्हा कापूर जाळू त्यानंतर आपण ही जी काही पंती आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं आहे ते सर्व घरामध्ये घेऊन फिरायचं आहे. मग बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये देखील आपण हे भांडं घेऊन फिरायचं आहे. जोपर्यंत कापूर जळत नाही तसेच त्यासोबत पान देखील जळायला लागेल तोपर्यंत आपण हे भांडं घेऊन फिरायचं आहे. तसेच जेव्हा आपल्या हातामध्ये हे भांडं असतं तेव्हा आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. हा उपाय करत असताना आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तो उघडा ठेवायचा आहे. तसेच गॅलरीला दरवाजा असेल किंवा खिडकी असेल तर ती देखील उघडी ठेवायची आहे. किचनची देखील खिडकी आपण उघडी ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये संपूर्णतः सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यामुळे तुम्ही असा कापूर आपल्या घरामध्ये या दिवशी जाळायचाच आहे. आता तिसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे कर्जमुक्तीसाठी. भरपूर वेळा आपण बघतो की आपल्यावरती कर्ज झालेलं असतं आणि ते काहीही केल्या फिटत नाही.
मग व्यवसाय चालण्यासाठी आपण कर्ज घेतो किंवा घरासाठी लोन काढत असतो. कोणतं ना कोणतं कर्ज हे आपल्यावरती असतंच. तसेच आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई ही असते. घरामध्ये पैसा स्थिर राहत नाही किंवा मेहनत करून देखील आपल्याला पाहिजे तसा पैसा मोबदला हा मिळत नाही. तर आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी तसेच आपल्या डोक्यावरील कर्ज दूर होण्यासाठी आपण हा उपाय करू शकता. हा उपाय करताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय जर केला, नियमानुसार हा उपाय केला तर तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. तर हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि जर या मंगळवारी तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर पुढच्या मंगळवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आता भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपण सोबत घ्यायच्या आहे. अगदी काहीच तुमच्याकडे नसेल तर एक तांब्या भरून शुद्ध जल घेतलं तरी पण चालेल, कारण की भगवान शिवशंकर हे खूप भोळे आहे. त्यांना तुम्ही एक तांब्या भरून जल अर्पण केलं तरी पण ते प्रसन्न होतात. आता आपल्याला थोडीशी मसूर डाळ घ्यायची आहे. मग तुम्ही एकवीस मसूर घेऊ शकता किंवा अगदी एकशे आठ मसूर डाळ घेतली तरी पण चालेल. लाल रंगाची मसूर डाळ आपल्याला घ्यायची आहे. आता शिवमंदिरामध्ये जायचं आहे. भगवान शिवशंकरांना आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, धोत्र्याचं फूल असेल ते देखील अर्पण करू शकता. तसेच भगवान शिवशंकरांना चंदन लावायचे आहे, भस्म लावायचं आहे. आणि यानंतर आपण जी लाल मसूर डाळ घेतली होती ती आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर भगवान भोलेनाथांना तुमची इच्छा सांगायची आहे की माझ्यावरती खूप कर्ज झालेलं आहे किंवा घरामध्ये पैसा येत नाही आहे, पैसा टिकत नाही आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. त्यानंतर ही डाळ आपण शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला सेवा करणे देखील गरजेचं आहे, कारण की आपण नुसते उपाय केले आणि सेवा केल्या नाही तर त्याचा आपल्याला काही एक फायदा बघायला मिळत नाही. तर आपण ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी एकवीस वेळा देखील नाही आणि अकरा वेळा देखील नाही. हा मंत्र आपण एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. अगदी मंदिरामध्ये म्हणणे शक्य नसेल तर घरी येऊन घरामध्ये शिवलिंग असेल किंवा भगवान भोलेनाथांचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.